तर आपले हे सगळे फॅन्स लोक, आपले सबस्क्रायबर्स, आपले फॉलोअर्स, आपले मित्र कंपनी भेटली होती आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या गावचे आहेत. त्यावेळी ते ज्यावेळेस भेटतात ना, त्या टायमाला म्हणतात ना की हा तुमचे व्हिडिओ लय छान आहेत, तर त्यावेळेस जास्तच भारी वाटतं नाही का. मला यायला खूपच उशीर झाला. मी आता फायनली Ahilyanagar मध्ये आलेलो आहे.
पंधरा किलो ना बा, किती घ्यायचे तुम्हाला?
थांबा थांबा थांबा, त्यांना का वरून तरी.
घ्यायचे किती? आबा घ्या.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे सगळ्यांचे. तर स्वागत केलं म्हणलो सबस्क्राईब करा आणि रताळ्यांनो तुम्ही सबस्क्राईब करीत नाहीत म्हणून मला व्हिडिओ बनायला थोडंसं इकडं तिकडं वाटतं. तसा मी दांडार लावून नाही करीत, काहीच करीत नाही मी, मी छान वागवतो, मी हुशार आहे. पण तुम्ही येडापणात करतात म्हणून, तुम्ही येडापणात वागतात म्हणून मला काही सुधरत नाही. आता मी बघा बरं, मी दिवस रात्र व्हिडिओ बनवतोय, सगळं काही करतोय, तुमच्यासाठी झडतोय, तुम्हाला नवीन दाखवण्याचा काहीतरी प्लॅन करतोय आणि तुम्ही काय करता, सबस्क्राईब करीत नाहीत. लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. पण तरी पण तुम्हाला मी आज सांगतो, जाऊ द्यावरती जाऊ, झालेल्या झालेल्या गेलेल्या गोष्टी काढू नाही, पण आता एक नवीन सांगतो तुम्हाला की तुम्ही आता सबस्क्राईब करून टाका बाबा, नका येडापणा करू, मला नका येड्यात काढू तुम्ही. मी येड्यात काढणार काढायच रा म्हणजे मी येड्यात निघणार सारखा माणूस नाही, मला सगळं कळतं, मी समजदार आहे. म्हणजे मग कसं असतं माहिती आहे का, मी गोड गोष्टी गोष्टी ओळखून घेतो, ओळखून घेणारा माणूस आहे. समजलं का? सबस्क्राईब करा. तर बघूत काय होतं आज, काही नाही. तर आता सकाळ झालेली आहे, रोजच होत असते सकाळ, <laughs> तर आज झाली. आणि हा बघ, तू म्हणत असताना रोजच काय पाठीमागे येतो घराच्या, आणि एक जणांनी कमेंट काढली, एक जणांनी कमेंट टाकली, रोज पाठीमागे येतो घराच्या. माझ्या घराच्या पाठीमागे एवढं सुंदर वातावरण असलं असल्यामुळं मला जे ना रोज यावं लागतं. तुमचं तुम्ही सुंदर वातावरण बघण्यासाठी लांब लांब दोन दोनशे किलोमीटर जाता, मला इथं जवळच आहे, त्याच्यामुळे मी बघतो असं आहे. तर ठीक आहे, तर बघूत काय होतं काय नाही. आज तुम्ही मी एका हाताने ह्या ह्या हात सोपा नाही भाऊ, ह्या हाताचा कार्यक्रम लय दांडगा आहे, हे दिसतो असा, हा बॉडी लय खतरनाक आहे. तर ह्या हाताने मला मोटरसायकल चालली येते आणि फोर व्हीलर पण चालली येते, जसं की तुम्हाला माहिती आहे. मी काय केलं होतं माहिती का, काल मी एक मित्राची गाडी आली होती, तर त्या मित्राची गाडी चालवून पाहिली आणि तुम्हाला दाखवली, कारण तसं ऑलरेडी सगळ्यालाच माहिती आहे मला फोर व्हीलर येते, पण मी म्हणलं स्पेशल व्हिडिओ बनव त्याच्यावर नाही का. तर अजून बरेच लोक असे आहेत भाऊ, त्यांना अजून गाडी येत नाही झाली, तर म्हणलं जाऊ द्या बा, त्यांच्यासाठी तरी चांगलं आहे, त्यांना लाज वाटल्या पाहिजे स्वतःला, <laughs> कमीत कमी ते तरी शिकत आहे भाऊ गाडी चालायचं असं आहे. तर मित्रांनो त्यासाठी मी काल काय केलं होतं माहिती आहे का, काल मी गाडी चालवली, मित्राची आलती तिथं, तर मस्तपैकी फोर व्हीलर चालवली आणि दाखवली चालून तुम्हाला सगळ्यांना. तर कशी वाटली ती, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा बघून घ्या, गाडी चालित आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा नाही का. तर बघा ही ही आपली मोटरसायकल आहे बॉक्सर, आणि ही जुनी मोटरसायकल आहे महिली, तर जुनी मोटरसायकल आहे त्याच्यामुळे मोकार पळती, म्हणजे मशीन जुनं आहे ना. आणि हिचा जी आहे ना मोठं, हिचा जी आहे ना जे लेटेस्ट पार्ट असतात अपडेट आहे, म्हणजे ह्याच गाड्याच्या कंपन्याच्या ज्या लेटेस्ट गाड्या आहेत ना, तर त्या गाड्याचे नाव सांगतो तुम्हाला, Kawasaki Ninja S two R. G Ninja S two R मोठी बाईक आहे ना, बारा लाख तेरा लाखाची का वीस लाखाची, तर याच कंपनीची ती. म्हणजे ही जुनी कंपनी जी जो कंपनी तीच आहे, पण कंपनीची सगळ्यात जुनी गाडी ही आहे बॉक्सर कावासाकी नाही का, कावासाकी.
तर मित्रांनो, आणि इथं माझ्या दारासमोर लय गार लागत बरं का. कारण सांगतो तुम्हाला, हे घर मग इथं आहे बरं का, आणि त्याच्या मागं हे सॉरी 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 घर मग इकडे आहे बरं का, बाकी इथं घर मग समजलं का. आणि त्याची जी आहे ना समोरच्या बाजूला जी आहे ना सूर्य उगलेला आहे, आणि समोरच्या बाजूला सूर्य उगलेला आहे, पण हे जे झाड दिसते ना तुम्हाला समोर, तर या झाडामुळे सावली पडते आणि एवढं भयानक गार लागत मस्तपैकी. तर असं काहीतरी आहे बघा मित्रांनो. मस्त आता मोबाईल आहे ना तो मस्तपैकी. आता आंघोळ बिंघोळ केली मी, म्हणजे तशी सगळे सगळं केली. तुम्हाला सांगायचं मला बाकी माझ्याकडे सेल्फी स्टिक होती. ही सेल्फी स्टिक सगळ्यात एक नंबरची सेल्फी स्टिक आहे माझ्याकडे, जी मी क्रिएटरचं काम चालू केलं होतं तेव्हापासून. तर बघा, तर ही सेल्फी स्टिक बघा कशी केवढीशी सेल्फी स्टिक आहे, हा पाहिली. पण मला एक म्हणायचं तुम्हाला, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट काय सांगायची, क्रिएटर होणं सोपं आहे पण टिकवणं अवघड आहे. त्यासाठी ज्यांना ज्यांना वाटतं बाबा मी क्रिएटर व्हावा, व्हिडिओ चालू करावं, त्यांनी करा, पण होणं अवघड आहे हो, होणं सोपं आहे हो. एक जर व्हिडिओ झाला का झाला क्रिएटर, दोन तीन व्हिडिओ झाले, पोस्ट फॉलोअर्स वाढले, झाले क्रिएटर. पण ते टिकवणं लय अवघड आहे, शेवटपर्यंत टिकवणं लय अवघड आहे. आणि ते ज्याला त्याला जमतं, असं नाही की मला जमलं आहे म्हणून मी सांगतोय, तसं नाही. मी काय लय सक्सेसफुल माणूस नाही, पण तुम्हाला एक सांगतोय बा माझ्याकडून, पण मी सक्सेस होणार, मेहनत करणार कधी ना कधी. तसं झालो अर्धा सक्सेस, अजून अर्धा राहिलं आहे. तुमचा सपोर्ट ठेवा फक्त शेवटपर्यंत, शंभर टक्के सक्सेस. काही लागत नाही सक्सेसला, एवढं काय अवघड नाही, सोपं केली सगळं नाही का. फक्त एक आपल्या याच्यामध्ये आपल्या आपल्यामध्ये हिंमत पाहिजे, आपण काहीतरी करण्याची आपल्याला ताकद पाहिजे नाही का. ताकद तर भरपूर आहे. पण मित्रांनो हे बघा, एवढी लांबट होती नाही का, असं असे असे व्हिडिओ बनवून जायचो मी, मित्रांनो असं झालं, मित्रांनो तसं झालं नाही का. आणि इंस्टाग्रामचे व्हिडिओ मी कधी यांनी बनलेच नाही. इंस्टाग्रामला आपला आयफोन असा पकडायचा, व्हिडिओ काढायचे, संपल. पण यूट्यूबसाठी सगळ्यात मुख्य पॉईंट क्रिएटरचा काय असतो माहिती आहे का, यूट्यूब. पण पोस्ट नाही झाला ब्लॉग आज, पण म्हणलं कुठेतरी पटकन बनवून घ्यावा. आता वाजले मित्रांनो चार. आता जेवण वगैरे केलं आहे मी, चपाती आणि मस्तपैकी काय भेंडीची भाजी. अरे गावाकडे जे जेवण भेटतं ते कुठं पण भेटत नाही. आता जे आहे ना, आता मी तर मात्र जेवलोय बरं का, पण ह्या माझ्या गाईला पण काहीतरी टाकावं लागेल खायला नाही का. थांब रे, टाकतो दोन मिनिटात. बघ तिला लगेच कळत आहे, आला म्हणजे शंभर टक्के काही ना काहीतरी घेऊन येतो टाकायला तिला. तिच्या पैसे आलं का तिला वाटतं काहीतरी घेऊन आला खायला. अरे भाई डोके
चौदा किलो झाले ते.
तीन शेंगा घेतल्या.
चौदा चारशे आठशे किती पंधरा किलो ना बा? किती घ्यायचे तुम्हाला? घ्यायचे किती आबा?
त्यांना का वरून तरी झालंय काय नेमकं?
घ्यायचे किती तुम्हाला?
पंधरा.
आबा थोडं लागायचं त्या.
ते आणि ह्या सारख्याच.
हा, काय थोडं लागत
काय फरक आहे मला काय मिळत लागा लय बारीक आहेत अंडे.
मित्रांनो, शेंगावाले आलते, शेंगावाल्यानी शेंगा दिले. पण म्हणजे तुम्हाला सांगतो, गावाकडच्या लोकांना जे आहे ना, काही लोकांना शेंगा म्हणजे सध्या जे आहे ना भुईमुगाच्या शेंगा कमी पडतात, तर काही लोक विकायला देत, पण विक्री विक्री पण होती. पण ते शेंगावाल्याचं म्हणणं काय माहिती आहे का, की माझ्या शेंगा म्हणजे काही काही लोक काय करतात, विकायचं घ्यायचं कमी, खरेदी करायचं करायचं कमी, खादेतच जास्त. <laughs> आयला म्हणलं अवघड झालं भाऊ, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पण नाही घेतला. तर मित्रांनो, आता मी काय करतो माहिती आहे का, माझ्याकडे एक आडकीच आहे, तुम्हाला तुम्हाला दाखवायचं राहिलं. आमच्या घरी जे वैरण कापायचं असतं, हे बघा, कोणा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमच्याकडे आडकीत नाही का ते वैरण कापायचं आडकीत आहे का? ज्यांना ज्यांना ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे आहे त्यांना माहिती. आता मी मस्तपैकी वैरण वैरण कापतो त्या आडकीताने. सगळे कामं करावं लागत भाऊ घरी असताना. हे बघा, मस्तपैकी कापून घ्यायची अशी. घेतली का एका हाताने सगळे काम होते भाऊ. नाद खोळा नाद त्याला पण व्हायला नाही गेला सोडलं. आणि असं घ्यायचा कावळा आणि द्यायचा टाकून गुराला. घेतली, टाकली मस्त. हे बघू शकता, तुम्हाला दाखवतो. इथे एक पेनी टाकली, तिथे एक टाकली बघा गाडीला, आणि वासराला एक टाकली. तर असं काम असतं भाऊ गावाकडं, सोपं केलं काय. तर काय नाही, मस्त वाटतं काम करायला गावाकडचं, कारण काय सिटीमध्ये मान्य आहे, पैसा जास्त आहे सिटीमध्ये, पण जे सुख पाहिजे, जे प्रसन्न वातावरण पाहिजे ते गावाकडेच असतं भाऊ. खाली पडले तेवढी घेतो काढून. मित्रांनो, अचानक ठरलं पुण्याला जाण्याचं, जाण्याचं ठरलं ना, अचानकच आलो मी पाथर्डीमध्ये. हे बघा डायरेक्ट. तर आपले हे सगळे फॅन्स लोक, आपले सबस्क्रायबर्स, आपले फॉलोअर्स, आपले मित्र कंपनी भेटली होती आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या गावचे आहेत. तू कोणत्या गावचा दादा?
नाही तडपाडी.
हा, आणि पाथर्डीचे तुम्ही? अरे वा, धन्यवाद. खूपच छान वाटतं सगळे आपले फॉलोअर्स भेटल्यानंतर. आणि त्या त्यावेळी ते ज्यावेळेस भेटतात ना, त्या टायमाला म्हणतात ना की हा तुमचे व्हिडिओ लय छान आहेत, तर त्यावेळेस जास्तच भारी वाटतं नाही का. तर हे स्टँड आहे पाथर्डीचं बस स्टँड, आणि आलो मी दादा मस्त. धन्यवाद सगळ्यांना.
तर मित्रांनो, मला यायला खूपच उशीर झाला. मी आता फायनली Ahilyanagar मध्ये आलेलो आहे आणि एक पुण्याला काम होतं, अचानक ठरलं होतं आपलं एक रेकॉर्डिंग करण्यासाठी आपण अं, पुण्याला चाललेलो आहे एक गाण्याचं रेकॉर्डिंग करण्यासाठी. तर अं, संघा मराठी माणूसचे ओनर संघा सर, तर ते पण इथे येणार आहेत. तर त्यांची माझी पण भेट होणार आहे. इथून पुढे आम्ही दोघं सोबत जाणार आहेत. तर त्यांच्या गाडीमध्ये आम्ही जाणार आहेत. तर अं, पूर्ण व्हिडिओ पहा आणि मस्त ब्लॉग होणार आहे आपला मस्त आजचा. आणि उद्या पुण्याला जाणार आहे, याच्या अर्ध उद्याचा ब्लॉग पण तुम्हाला खूप अं, भारी होणार आहे बघा बघण्यासाठी. तर राहा व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब करा नसेल केलं तर. तर माझं काय अचानक ठरलं प्लॅन, मला Ahilyanagar ला यायचं म्हणलं ठरलं. तर सकाळपासून माझा प्लॅन होता बरं का, पण अं, काय झालं माहिती आहे का, अचानकच ठरल्यामुळे मी चार वाजता तिथूनच निघलो. कुठून? घरा घरून. तर चार वाजता तिथून निघल्यामुळे मग मला यायला इथं उशीर झाला. तर बसने म्हणलं बस थांबत थांबत येत असती. तर फायनली मी आलोय Ahilyanagar मध्ये. तर बघूत काय होतं, चला.